नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्टाफ नर्स या पदासाठी ज्यांनी कोणी फॉर्म भरले तर या पदासाठी किंवा त्या लेखी परीक्षेमध्ये येणारे असे संभाव्य परीक्षेत रिपीट होणारे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत. या पदासाठी सर्वात जास्त मार्क मिळवून देणारा भाग म्हणजेच तांत्रिक प्रश्न. तर तांत्रिकचे जे काही I am P प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओचा आपला आज पहिला भाग आहे. इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ प पडत जातील आणि जेवढे भाग आपण अपलोड करू तेवढे ते प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जे पूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये व्हिडिओ सिरीज घेतली होती त्यामधून खूप सारे प्रश्न परीक्षेमध्ये उतरलेले आहेत, म्हणून या व्हिडिओ सिरीजमध्ये सुद्धा सामील व्हा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न काय आहे? कांदा ही डॅश वनस्पती आहे. चार पर्याय तुम्हाला दिले जातील आणि योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, गेस करायचं आहे. बघा कोणकोणते पर्याय, एक बीजपत्री, द्विबीजपत्री, बहुबीजपत्री किंवा यापैकी नाही. तर कांदा ही वनस्पती कशी आहे? काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, एक बीजपत्री आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पोलिओ लसीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? चार शास्त्रज्ञांची नावं तुम्हाला दिलेली आहे आणि प्रश्न केलेला आहे की पोलिओ लसीचा शोध कोणी लावलेला आहे. बघा, Edward Salk, Edward George, Koch. काय योग्य उत्तर असेल? जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते तेवढ्या प्रश्नाचे उत्तर काय करा, कमेंटमध्ये देत चला. तर पोलिओ लसीचा शोध कोणी लावलेला आहे? तर पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की साल्क या शास्त्रज्ञाने काय केलेलं आहे, पोलिओ लसी शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मलेरियाच्या जंतूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा चार पर्याय आहेत, योग्य उत्तर देत चला. मलेरियाच्या जंतूचा शोध कोणी लावलेला आहे? Ronald Ross, William Harvey, Robert Koch, Edward Jenner. काय असेल योग्य उत्तर? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा रॉनाल्ड रॉस यांनी काय केलं आहे, मलेरियाच्या जंतूचा शोध लावलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. शरीराच्या कोणत्या अवयवात लाल पेशी तयार होतात? शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये लाल पेशी तयार होतात असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. अस्थिमज्जा, यकृत, हृदय, अन्ननलिका असे पर्याय तुमच्यासमोर आहे. योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
बघा काय पर्याय येईल, याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर अ, अस्थिमज्जा. या ठिकाणी काय आहे? लाल पेशी तयार होतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीरातील तांबड्या पेशींशी पांढऱ्या पेशीचे प्रमाण किती आहे? तांबड्या पेशींशी पांढऱ्या पेशींचे प्रमाण किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. योग्य उत्तर आपल्याला गेस करायचं आहे. बघा, सहाशे एक, आठशे एक, सातशे एक, नऊशे पाच. मानवी शरीरातील तांबड्या पेशींशी पांढऱ्या पेशीचे प्रमाण तुम्हाला सांगायचं आहे किती आहे. पर्याय नंबर क. या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे सातशे एक. एवढं काय आहे तांबड्या पेशींशी पांढऱ्या पेशीचं प्रमाण आहे शरीरामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. अंधासाठी लिपींचा शोध कोणी लावलेला आहे? अंध जे व्यक्ती आहे यांच्यासाठी लिपीचा शोध कोणी लावलेला आहे? बघा, ब्रेल, लुईस, कॉक, हरगोविंद खुराना यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब्रेल लुईस यांनी अंधासाठी काय आहे? लिपीचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मधुमेह या रोगासाठी कोणतं औषध वापरलं जाईल? त्रिगुणी लस, इन्सुलिन, क्लोरोमायसिटीन, व्हिटॅमिन बी लसीकरण. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल इन्सुलिन. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कॅटेलिक कन्व्हर्टर हे उपकरण वाहनाच्या कोणत्या भागात बसविले जाते? काय कॅटेलिक कन्व्हर्टर हे जे उपकरण आहे वाहनाच्या कोणत्या भागात बसवलं जातं? बघा, पेट्रोल टाकीत, बॅटरीत, धूर सोडणाऱ्या भागात, यापैकी नाही. योग्य आणि अचूक उत्तर काय करायचे कमेंटमध्ये द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये सहभागी व्हा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. कमीत कमी आपल्या दहा दोस्तामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा प्रश्न काय आहे, कॅटेलिक कन्व्हर्टर हे उपकरण वाहनाच्या कोणत्या भागात बसवले जातं? तर हे जे उपकरण आहे हे आहे धूर सोडणाऱ्या भागामध्ये बसवलं जातं. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? डायलिसिस जे केलं जातं हा उपचार कोणत्या आजारामध्ये केला जातो हा प्रश्न तुम्हाला आहे. पर्याय तुमच्यासमोर आहेत, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हृदयविकार, मधुमेह, मूत्रपिंडाचे आजार, रक्तदाब. डायलिसिस उपचार कोणत्या आजारात केला जातो? पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. मूत्रपिंडाचे जे आजार असतात या आजारामध्ये काय डायलिसिस हा उपचार केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. क्ष-किरणाचा शोध अठराशे पंच्याण्णवमध्ये कोणी लावला? क्ष-किरणाचा शोध कोणी लावला? प्रश्न आहे. पर्याय न्यूटन, विल्यम रॉयटेज, आईन्स्टाईन, जगदीश चंद्र बोस. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर ब, विल्यम रॉयटेज. हे जे शास्त्रज्ञ यांनी काय केलं, अठराशे पंच्याण्णवमध्ये क्ष-किरणाचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? सर्वांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल. खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? पांढऱ्या, हिरव्या, तांबड्या, निळ्या पेशी. कोणत्या पेशी आहेत? योग्य उत्तर आहे अ, पांढऱ्या पेशी काय करतात? रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा शोषण केली जाते? प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा शोषण केली जाते? बघा, एक ते पाच किलो, पंधरा ते वीस किलो, दहा ते वीस किलो, पाच ते दहा किलो. काय उत्तर असेल? पर्याय नंबर ब, प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे पंधरा ते वीस किलो हवा शोषण केली जाते. पर्याय नंबर ब या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एड्सचा प्रसार कोणत्या मार्गाने होत नाही? एड्स हा जो रोग आहे याचा प्रसार कोणत्या मार्गाने होत नाही असा प्रश्न आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. तुम्हाला जेवढे प्रश्नाचे उत्तर देता येते तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, कारण त्यामुळे तुमचं रिव्हिजन होणार आहे आणि परीक्षेमध्ये तुम्हाला ते कामं येणार आहे. एड्सचा प्रसार कोणत्या मार्गाने होत नाही? बघा, एड्स बाधित व्यक्तीच्या वस्तूंच्या वापराद्वारे, असुरक्षित लैंगिक संबंध, दूषित रक्ताद्वारे, एड्स बाधित मातेकडून तिच्या बाळाला. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर अ, एड्स बाधित व्यक्तींच्या वस्तूंच्या वापरामुळे काय एड्सचा प्रसार होत नाही. बाकीचे ते तीन पर्याय तुम्हाला दिलेले त्याच्या त्या मार्गाने एड्सचा प्रसार होऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हत्तीपाय हा जो रोग आहे, हा जो आजार आहे तो कशामुळे होतो? बघा, मच्छर चावल्यामुळे होतो का हवेमुळे होतो का पाण्यामुळे होतो का विषाणूमुळे होतो? योग्य उत्तर काय असेल? हत्तीपाय हा रोग किंवा हा आजार कशामुळे होतो? तर मच्छर चावल्यामुळे होतो. पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते, याचे कारण कांद्यातून डॅश डॅश बाहेर पडतो. कांदा कापताना काय होतं? डोळ्यामधून पाणी येतं. याचं कारण काय आहे की कांद्यातून काय बाहेर पडतं? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्ही द्यायचे. Potassium, ammonia, methane, sulphur dioxide. काय बाहेर पडतं कांदा कापताना डोळ्याला पाणी येतं? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे अमोनिया हा जो वायू आहे हा कांद्यामधून बाहेर पडतो, म्हणून काय होतं कांदा कापताना डोळ्याला पाणी येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सॅल्ब्युटॅमोल हे औषध खालीलपैकी कोणता आजार बरा करण्यासाठी वापरतात? सॅल्ब्युटॅमोल हे औषध खालीलपैकी कोणता आजार बरा करण्यासाठी वापरतात? बघा, कुष्ठरोग, दमा, मलेरिया, घटसर्प. काय योग्य उत्तर असेल याचं? तर हे जे सॅल्ब्युटॅमोल आहे, हे जे औषध आहे, तर हे दमा हा आजार आहे हा बरा करण्यासाठी वापरला जातो, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब, दमा. बघा, चार पर्यायामध्ये कोणतं औषध कशासाठी वापरलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला काय केलं खाली नमूद करून दिले. काय? सल्फोन आणि डॅप्सोन कशासाठी वापरलं जातं? तर कुष्ठरोगासाठी वापरलं जातं. त्यानंतर जे क्लोरोक्विन आहे हे कशासाठी वापरलं जातं? तर मलेरियासाठी वापरलं जातं. आणि पेनिसिलिन हे कशासाठी वापरलं जातं? तर घटसर्पासाठी वापरलं जातं. म्हणजे चारही कन्सेप्टवर जे औषध वापरले जातं त्याचे उत्तर मी तुम्हाला सांगितलेले, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? हिमोग्लोबिन रक्तामध्ये जे हिमोग्लोबिन असते हे तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? बघा, मॅग्नीज, लोह, सल्फर किंवा यापैकी नाही. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर ब, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओज घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर तुमचा प्रतिसाद चांगला भेटला तर आपण पुढील महत्त्वाचे कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरी इम्पॉर्टंट सिरीजसुद्धा घेऊन येणार आहोत. तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी स्टाफ नर्समध्ये किंवा ए एन एम किंवा जी एन एम असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. ज्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया दुसऱ्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.